नमस्कार. सायली कुसुमताईला म्हणत असते, कुसुमताई, त्या दिवशी ते माझ्याजवळ प्रेम व्यक्त करणार होते. ओठावरती आलेल्या गोष्टी आतल्यात राहिल्या, पण कधी नाही कधीतरी त्या गोष्टी माझ्यासमोर ते नक्कीच मांडणार. मला पूर्णपणे खात्री आहे की ते माझ्यावरती प्रेम करतात आणि माझंसुद्धा त्यांच्यावरती मनापासून प्रेम आहे. हे ऐकून मधुभाऊंना खूपच मोठा धक्का बसतो. मधुभाऊ स्वतःशीच बोलतात, नाही सायली, तू त्या माणसावरती आता प्रेम नाही करू शकत, कारण मुळात तुमच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं तेच माझ्यासाठी खूपच मोठा धक्कादायक प्रकरण होतं. पण आता मात्र नाही. आता काहीही झालं तरी मी तुला त्या माणसाच्या जाळ्यात जाऊ देणार नाही. लवकरात लवकर त्या माणसाच्या जाळ्यातून मी तुला सोडवणार. त्यासाठी मला तुला कुठेतरी लांब पाठवावं लागणार, जेणेकरून तू जर का कुठेतरी लांब निघून गेलीस की परत कधीच त्या माणसाच्या आयुष्यात परत येणारच नाहीस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, चैतन्य आणि अर्जुन ॲडव्होकेट जोशींच्या इथे आलेले असतात. तेव्हा ॲडव्होकेट जोशी त्यांची मर्यादा सोडून अर्जुनशी बोलत असतात. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल नाही नाही ते बोलत असतात. सायलीकडून काय घेतलंस काय नाही हे त्याला विचारत असतात आणि त्यावेळेला लगेच ते सायलीच्या चारित्र्याबद्दल नाही नाही ते बोलत असतात, तिच्या चारित्र्याचे वाभाडे काढत असतात. त्याच वेळेला मात्र अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन ॲडव्होकेट जोशींना चांगलाच बदडतो. तेव्हा मात्र ॲडव्होकेट जोशी अर्जुनला सांगत असतात, अर्जुन सुभेदार, तुम्ही हे योग्य करत नाहीत. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो मी हे योग्य करत नाही तर तुम्ही कसे काय असे बोलू शकता? एखाद्या मुलीबद्दल बोलताना तुमच्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? तुम्ही एखाद्या मुलीबद्दल एवढं घाणेरडं कसं काय बोलू शकता? मधुभाऊ हे सर्व बाहेरून बघत असतात आणि मधुभाऊ स्वतःशीच बोलत असतात, कमाल आहे या मुलाची, याचा सुद्धा सायलीवरती खूप प्रेम आहे. सायलीच्या चारित्र्याबद्दल फक्त घाणेरडे शब्द ऐकले तर या मुलाचा राग अनावर झाला, पण त्यांनी जर का हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच केलं नसतं तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. कसं समजवायचं या मुलांना मला तेच कळत नाही. स्वतःच्या आयुष्याची वाट स्वतःहून लावून घेतली. इकडे तेवढ्यात ॲडव्होकेट जोशींनी इन्स्पेक्टरांना फोन केलेला असतो आणि इन्स्पेक्टर तिथे आलेले असतात. तेव्हा मात्र ते अर्जुनच्या हातात बेड्या ठोकायला जातात. तेवढ्यात मधुभाऊ मध्ये पडतात आणि म्हणतात, एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची काही चूक नाही.
तेव्हा ॲडव्होकेट जोशी बोलतात, अहो मधुभाऊ तुम्ही काय बोलताय, अहो जरा विचार करा, त्यांनी मला मारहाण केली. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, मारहाण करणार नाही तर काय, एखाद्या मुलीबद्दल अपशब्द काढताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती ॲडव्होकेट जोशी. खरं तर मला तुम्ही खूप मोठे वकील वाटत होतात, पण नाही, तुम्ही मोठे वकील नाही तर तुम्ही फक्त नावाने मोठे आहात, पण कामाने कर्तृत्वाने तुमची बुद्धी मात्र लहानच आहे. खरं सांगायचं तर तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात. तुम्ही अर्जुन सुभेदार यांना अटक करायला सांगताय, पण अर्जुन सुभेदार यांनी काय वाईट केलं? स्वतःच्या बायकोबद्दल घाणेरडे शब्द ऐकताच त्यांचा राग अनावर झाला. माहिती आहे मला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, नाहीतर ॲडव्होकेट जोशी परत एकदा त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तुम्ही बोला. पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा त्यांच्यामध्ये असलं गैर काहीही झालेलं नाही. त्यांनी आपल्या मर्यादा कधीच सोडलेल्या नाहीत आणि एवढा विश्वास माझ्या मुलीवरती आणि माझ्या जावयावरती सुद्धा आहे. जावई हा शब्द ऐकताच अर्जुनला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला इन्स्पेक्टर ॲडव्होकेट जोशींना बोलतात, ॲडव्होकेट जोशी हे बोलतायत ते खरं आहे का? तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, इन्स्पेक्टर साहेब माझ्याजवळ व्हिडिओ आहे, रेकॉर्डिंग आहे आणि तो स्वतः सगळं रेकॉर्डिंग इन्स्पेक्टर साहेबांना ऐकवतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब ॲडव्होकेट जोशींच्या हातात बेड्या ठोकतात आणि ॲडव्होकेट जोशींना घेऊन जातात. तेव्हा मात्र अर्जुन मधुभाऊंना हाक मारतो, मधुभाऊ. तेव्हा मात्र मधुभाऊ पाठीकडून बोलतात, एक मिनिट अर्जुन सुभेदार, मला तुमच्याशी या गोष्टीच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मी फक्त माझं काम केलं, कारण जे बरोबर ते बरोबर आणि जे चुकीचं ते चुकीचं या मताचा मी आहे, पण त्यासाठी मी तुला माफ केलं असं होत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव अर्जुन सुभेदार, माझा आणि तुझा काही संबंध नाही आणि माझ्या मुलीशी कोणतेच संबंध ठेवायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुझं काही ऐकायचं नाही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती चिडलायत, माझ्यावरती रागवलायत, पण एक गोष्ट सुद्धा मला खात्रीशीर माहिती आहे, ती म्हणजे किती काही झालं तरी वडील आपल्या मुलावरती कधीच चिडत नाहीत. ते रागवतात पण तेवढीच माया करतात आणि तुमचं सुद्धा प्रेम माझ्यावरती अजून सुद्धा आहे. तुम्ही तुमच्या मनातील माझी जागा कधीच रिकामी केलेली नाही. मी अजून सुद्धा तुमच्या मनात कुठेतरी आहे. म्हणूनच जेव्हा इन्स्पेक्टर साहेब मला घेऊन जात होते तेव्हा तुम्ही स्वतः अडवत होतात. तेव्हा मधुभाऊ बोलतात, हो आहे ना, कारण तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय.
खरं सांगायचं तर माझ्यासाठी तुम्ही किती महत्वाचे आहात मी नाही सांगू शकत, पण तुमच्या एका चुकीमुळे तुम्ही माझ्या मनातून उतरलाय. अर्जुन सुभेदार, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, असू देत ना, पण तुमच्या मनात तर आहे ना मी. कधी नाही कधीतरी ती जागा मी नक्की घेईन. कधी नाही कधीतरी तुमच्या मनातील तो गैरसमज मी नक्की दूर करेन आणि कायमचा तुमच्या जवळ परत येईन. तेव्हा मात्र मधुभाऊ काहीच बोलत नाहीत आणि मधुभाऊ तिथून निघून जातात. मधुभाऊ निघून गेल्यानंतर अर्जुन चैतन्याला बोलतो, चैतन्य बघितलंस, मधुभाऊ त्यांच्या मनातील माझ्याविषयीचं प्रेम लपवायला बघताय. तेव्हा चैतन्य बोलतो, अर्जुन ते सर्व दिसतंय, पण असं प्रेम काय महत्वाचं जे तुला समजूनच घेत नाही आहे. खरं सांगायचं तर अर्जुन प्लीज समजून घे तू, प्लीज राग मानू नकोस, पण लवकरात लवकर सायलीजवळ स्वतःचं प्रेम व्यक्त कर, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो त्याची काळजी तू करू नकोस, आता मात्र मी सायलीजवळ माझं प्रेम व्यक्त करणार आणि लवकरात लवकर मी सायलीला परत एकदा सुभेदारांच्या घरात घेऊन येणार. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, असं झालं तर बरंच होईल, पण लवकरात लवकर या सर्व गोष्टी व्हायला पाहिजेत, नाहीतर खूपच मोठं वादळ येऊ शकतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली तुला उद्याच्या उद्या इथून बाहेर कुठेतरी जायचं आहे आणि कुसुम तुझ्या सोबत येणार आहे, पण तुला मात्र इथे राहायची गरज नाही. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं का करताय, तुम्ही मला एवढ्या लांब का पाठवताय? मधुभाऊ प्लीज मला तुमच्या जवळ राहू देत. तेव्हा मधुभाऊ बोलतात, नाही सायली, मी तुला माझ्याजवळ नाही ठेवू शकत, कारण तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. सायली लवकरात लवकर उठ आणि आता निघ. तेव्हा मात्र सायली म्हणते, नाही मधुभाऊ, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, एक मिनिट सायली, मुळात तू माझ्या शब्दाबाहेर जायचंच नाही, कारण तुला इथून जावंच लागणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्यामुळे आत्ताच्या आता तू तुझा बोजा बिस्तरा आवरायला घे. इकडे अर्जुन घरी आलेला असतो. अर्जुनला बघून कल्पना म्हणते, अर्जुन कुठे गेला होतास तू? तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा बस झालं, माझी काळजी करायची तुला गरज नाही. जर का तुला जरा जरी माझी काळजी असती ना तर तू माझ्या मनाचा विचार केला असतास, तर तू माझ्या बाजूने उभी राहिली असतीस. तेव्हा मात्र कल्पना बोलते, वा अर्जुन वा, आधी स्वतः सगळं करायचं आणि नंतर माझ्यावरती घालायचं. अर्जुन बस झाली तुझी ही नाटकं.
तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मम्मा चुकलं माझं, मला माफ कर. मुळात मी कुणाकडून अपेक्षा करतोय? तुझ्याकडून. तुझ्याकडून काही गोष्टी होऊच शकत नाही याची मला खात्री पटले, कारण तू मुळात मिसेस सायलीना ओळखूच शकली नाहीस. मम्मा आता बस झाला, सगळं बस झालं. आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्यांपासून मला दूरच जायचं आहे, मला नाही राहायचं इथे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, दूर जायचं आहे? अर्जुन, आम्ही असं काय केलंय की तू हा निर्णय घेतोयस? तेव्हा चैतन्य कल्पनाला बोलतो, मावशी प्लीज समजून घे, त्याचं जर का वागणं समजून घेतलं तर बरं होईल. खरं तर तुम्ही असा कसा काय विचार करताय मला तेच कळत नाही. तुम्ही तर उलट त्याला समजून घ्यायला पाहिजे. तेव्हा कल्पना बोलते, तू काय बोलतोय चैतन्य? तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, ऐकायचंय तुम्हाला, मधुभाऊ कायमचं सायलीला कुठेतरी लांब पाठवतायत, म्हणजे अर्जुन आणि सायली परत कधीच एकत्र येऊ शकत नाही. तेव्हा कल्पना बोलते, जाऊ देत की मग, काय गरज आहे त्या मुलीची? तेव्हा अर्जुन बोलतो, तुला नसेल पण मला आहे मम्मा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर अर्जुनला आणि सायलीला कल्पना आणि मधुभाऊने माफ केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.